मनस्ताप, मनस्ताप. मागील गोष्टीचा विचार करते, एकसारखी विचारार्थ ती गोष्ट आठवली की मस्तक कसं भराडून निघालय. पण ते का असेल तर माझे पतिदेव परमेश्वर, माझं सौभाग्य चिकूरनाथ, त्या माझ्या सौभाग्याला त्या त्या वैनतेयाला, त्या त्या गरुडानं भक्षस्थानी पाडून स्वतःचा उदर भरून स्वतःची भूक शांत केली. आणि त्या दिनापासून मला वैधव्याच्या पंक्तीला बसविला ते त्या वैनतेयानं, त्या गरुडानं. पण जीवनाची आशा सोडिली. कारण या विश्वाच्या ठिकाणी देव, मानव, दानव, पशु, पक्षी, कीटक कुणी असो, जिचं सौभाग्य नाही त्या स्त्रीला या विश्वात कुणाचा आधार नाही. स्वतःच्या जीवनाचा कंटाळा येऊन आत्मनाश करावा असा एक एक विचार माझ्या मनात थैमान घालू लागला. पण तो थैमान ज्यावेळी माझ्या मनात घालू लागला त्यावेळी मातृत्वाचं काळीज माझं जागं झालं. आणि ते का असेल तर होय, माझा बाळ, माझा बाळ सुमुखनाग, आणि त्या माझ्या बाळ सुमुख नागासाठी मला स्वतःचं आयुष्य जगावंसं वाटलं. पण तरी सुद्धा तरी सुद्धा विचार आहे तो फक्त त्या वैनतेयाचा. कारण माझ्या सौभाग्याचा घात करून माझ्या सौभाग्याला गिळंकृत करून आज एक मास पूर्ण झाला आणि एका मासाला तो पुन्हा येणार या नागलोकात. का असेल तर माझा बाळ, माझा बाळ सुमुखनाग याला गिळंकृत करण्यासाठी माझं सौभाग्य हरपलं, माझा आधार हरपला, पण माझ्या आयुष्याची आशा, माझ्या जीवनाची आशा, तो माझा बाळ, त्या माझ्या बाळाची चिंता, बाळाची चिंता, बाळाची चिंता.